नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी आहे अमृता आणि माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आज म्हणजे उद्या सकाळी रियांच्या स्कूलमध्ये orange color day celebration होतं. तर बाहेरून काही ऑरेंज कलरचे ड्रेसेस वगैरे ड्रेसिंग वगैरे करण्यापेक्षा ना म्हटलं घरीच काहीतरी करावं. तर त्याच्यासाठी बघा आज मी तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करणार आहे. जर तुमच्या घरी लहान मुलं असतील तर ही आयडिया खूप छान आहे. याच्यामध्ये वेगवेगळे शेप पण बनवता येतात. आता मी ऑरेंज बनवत आहे, तुम्ही कॅरेट बनवू शकता किंवा पंपकिन अशा वेगवेगळ्या प्रकारचे पुष्ठ्यावरती आकार काढून त्याला कलर वगैरे किंवा कलर पेपर लावून तुम्ही बनवू शकता. तर चला आता इथे मी ना पुष्ठा घेतला आहे. पुष्ठा विकत आणला होता किराणा दुकानामधून, तर मोठ्या साईजचा आणला होता आणि त्याच्या त्याच्यावरती ताटाच्या साहाय्याने एक गोलाकार काढून घेतला आणि गोल संत्र्याचा आकार असतो ना तसा काढून घेतला. आणि त्याच्यानंतर ना जे पानं असतात ना, पानाचा आकार स्केच पेननी काढून घेतला पुष्ठ्यावरती आणि देठ असतो ना तशा प्रकारे देठ काढून घेतला. आणि हा कलर पेपर विकत मिळतो पाच रुपयाला, तो आणला होता ग्रीन कलर. आणि आता ऑरेंजचा ऑरेंज कलर असतो म्हणून ऑरेंज कलरचे दोन पेपर आणि ग्रीन पेपर एक असा आणलं होतं. पानांसाठी देठासाठी हिरवा कलर लागेल आणि ऑरेंज बनवण्यासाठी ऑरेंज कलर लागेल म्हणून. तर पुष्ठ्यावरती आकार टाकून घेतले, ते कात्रीने कट करून घेतले आणि आता बघा पेपरचा सेम ताट ठेवून आकार टाकून घेतला आहे. आणि जे आपण पुष्ठ्यावरती जे आकार काढले होते ना पानाचे आणि देठाचे, तोच आकार सेम मी पेपरवरती टाकला आणि तो सुद्धा आकार काढून घेतला. तर अशा प्रकारे बघा एकदम छान असा गोलाकार काढून घेतला आहे. खूप इझी आहे काढायला. आणि त्याच्यावरती पुष्ठ्यावरती फेविकॉल लावून तो चिकटवून घेतला आणि सेम आपण पानांना पण तसंच करायचं आहे. पानांना डायरेक्ट पेपरवरती ठेवून, कलर पेपर असतो ना त्याच्यावरती ठेवायचं आणि तो आकार टाकून घ्यायचा आणि त्याला पण फेविकॉल लावून चिकटवून घ्यायचं. तर एकदम व्यवस्थित आणि खूप सुंदर असे क आकार निघतात, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता.
अशा प्रकारे बघा खूप सुंदर अशी देठ आणि पानांची डिझाईन तयार होते. एकदम थ्री डी टाईप वाटतं. एक पेंटिंग काढण्यापेक्षा हे पेपर कलर करून पुष्ठ्यावरती चिकटवलं ना एकदम सुंदर दिसतं, अट्रॅक्टिव्ह दिसतं हे. तर इथे मी जो गोल काढला होता ना त्याच्यावरतीच एका साईडला देठ आणि एकीकडे पान, म्हणजे इकडच्या साईडला आणि इकडच्या दोन्ही साईडला एक एक पान चिकटवून घेतलं. आता पुष्ठ्यावरच डोळ्यांचा आकार टाकायचा आणि डोळ्यांचा आकार कट करून घ्यायचा. थोडेसे मोठे आणि काय कार्टूनचे डोळे असतात ना तशा टाईपचे डोळे हातानेच काढून घेतले स्केच पेनच्या साह्याने. तर बघा त्याच्यावरती डोळ्यांचा आकार टाकून घेतला. आता त्याच्यामध्ये कलर द्यायचा, स्केच पेननी काळा कलर एकदम खालच्या साईडला आणि त्याच्यानंतर स्काय ब्लू कलर द्यायचा आणि ते बरोबर डोळ्याच्या डोळे असतात ना तसे चेहऱ्याच्या टाईप चिकटवून घ्यायचं. स्कूलमध्ये ना बऱ्याच अशा ॲक्टिव्हिटी असतात. आम्ही बाहेर चौकशी पण केली होती की ड्रेसचे वगैरे कॉस्च्युम असतात ना ते, पण ते खूप महाग एका दिवसासाठी आठ आठशे रुपये मागत होते. तर हा पर्याय बेस्ट वाटला आणि शेवटी आपल्याकडे कला असते ती त्याला पण थोडासा उजाळा मिळतो आणि आपलं मन पण कुठेतरी रमून जातं. तर बघा अशा प्रकारे मी एकदम छान असं स्माइलीवाला ऑरेंज बनवला आहे. तर अजून एक क्राऊन बनवला आहे, त्याचा काही व्हिडिओ बनवला नाही. रियांच्या डोक्यामध्ये दिसतो आहे ना तो घातलेला खूप छान असा सुंदर छोटासा ऑरेंज बनवला आहे आणि थोडासा क्राऊन टाईप त्याला बनवला आहे आणि ते डोक्यामध्ये एकदम घालता येते आणि गळ्यामध्ये अडकवता यावं म्हणून बा पाठीमागच्या साईडला दोरी चिटकवली आहे.
इकडे बघ माझ्याकडे.
तर यांच्या ह्याच्यामध्ये बघू शकता. तर चला आता थोडासा व्हिडिओ आपण स्कूलमधला बघूया, मुलांनी काय काय बनवलं होतं ते स्कूलमध्ये आणलेलं होतं. तर तुम्ही पण अशा ॲक्टिव्हिटी असतील किंवा color celebration असेल तर असंच घरी बनवता का? आणि तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अजून अशाच डेली ब्लॉग किंवा ज्या स्कूलमध्ये ॲक्टिव्हिटी असतात त्या मी घरच्या घरीच बनवते आणि त्या आयडिया तुम्हाला पण येतील, म्हणून माझा चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला आता आपण भेटूया नंतर नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.